शहरात व ग्रामीण भागात अंगणवाडी बचत गट महिलांना मिळणार ई रिक्षाचा लाभ. एकात्मिक बालविकास जिल्हा प्रकल्प अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात तालुकास्तरीय ई रिक्षा माहिती प्रसिद्धीकरिता अंजनगाव सुर्जी पंचायत समिती विभाग महिला व बालकल्याण अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत श्रीमती शरयू धुमाळे यांच्या नेतृत्वात प्रशिक्षण माहिती शिबिर आयोजित करण्यात आले होते. अमरावतीतील प्रशिक्षक व माहिती देण्याकरिता कुमारी दौंडे यांनी ई रिक्षाबद्दल महिलांना माहिती दिली. अमरावती जिल्ह्यात सहा हजार रिक्षा प्राप्त झाल्या असून प्रत्येक तालुक्यात पंचवीस ते तीस ई रिक्षा महिलांना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सोबतच अंगणवाडी, बचत गट व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना अटी व शर्तीच्या नियमानुसार ई रिक्षाचा शासनाने निर्धारित केलेल्या नियमाप्रमाणे लाभ मिळणार आहे. या संदर्भातील अटी व नियम जिल्हाधिकारी व संबंधित कार्यालयाच्या नियमानुसार या ई रिक्षाचे वाटप कर्जाद्वारे करण्यात येईल अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. या संदर्भात सौ धुमाळे विस्तृत माहिती दिली आहे. तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस, शहरातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस व इतर महिला व या प्रशिक्षणाला अंजनगाव सुर्जी या ठिकाणी उपस्थित होत्या. काही महिलांनी ई रिक्षा चालवून माहिती घेतली, त्यामुळे महिलांनाही समाधान व्यक्त करत आनंद साजरा महिलांनी केलाय. Maharashtra news star Maharashtra star news one bureau, Kumari Shravani Bansod, Anjangaon Surji, Amravati.
अंजनगाव सुर्जी. आज आमच्या येथे शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार ई पिंक रिक्षा ही योजना जे महाराष्ट्र शासन महिलांसाठी, स्पेशली महिलांसाठी ही योजना राबवल्या राबवत आहेत, त्यासाठी प्रचार व प्रसिद्धी आणि गरजू महिलांना ई ई पिंक रिक्षाची माहिती होण्यासाठी आज आम्ही इथे डेमो केलेला आहे. एक प्रचार आणि प्रसिद्धीसाठी हा एक छोटासा छोटेखानी शिबिर आम्ही इथे ठेवलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने वीस ते चाळीस वर्ष वयोगटातील महिला ह्या याचे पात्र याचे लाभार्थी आहेत. आपण ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून सुद्धा विशेषतः विधवा, परिपक्वता आणि दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठी या हे यांना प्राधान्य दिलं जाईल. या योजनेचा लाभ या महिला महिलांना फक्त स्पेशली महिलांना दिला जाईल. महिलांनी गाव पातळीवर एक फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरल्यानंतर त्यांनी आमच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अंजनगाव सुर्जी या आमच्या कार्यालयात तो फॉर्म आणून द्यायचा आहे. पण असायला पाहिजे, परंतु जे प्राधान्यक्रमाने प्राधान्यक्रम दिला जाईल ते घटस्फोटित महिला, विधवा महिला आणि दारिद्र्य रेषेखालील महिला या महिलांना आपल्याला सक्षम बनवायचं आहे. त्यासाठी हे शासनाचा
त्या हा शासनामागचा हा उद्देश.
त्या महिलांकडे काही लायसन वगैरे आवश्यक आहे असं अटी आहेत की?
शासनाचा हा
नाही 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 सुरुवातीला लायसन्सची आवश्यकता नाही आहे.
नाही, त्यांना नंतर.
जेव्हा ते लाभार्थी म्हणजे पात्र होईल त्याच्यानंतर त्यांना एक महिन्याचा ट्रेनिंग दिल्या जाईल रिक्षा चालवण्यासाठी आणि लायसन्स शासनामार्फतच काढून दिल्या जाईल.
हं. हं. शासनामार्फत लायसन कळतं.
शासनामार्फत लायसन्स आणि एक महिन्याचा ट्रेनिंग.
म्हणजे आपण अंजनगाव तालुक्यातून किंवा प- जिल्ह्यात प्रत्येक अ, ग्रामीण भागातल्या महिलांचे जेव्हा अर्ज आपल्याकडे येतील, अ, त्यांचा अ, विचार कलेक्टर यांच्या ही समितीच निर्णय घेईल.
ओके. हो हो.
समितीमध्ये कोण कोण आहे सदस्य?
या समितीमध्ये?
तिला महिला व बालकल्याण विभागाकडे पाठवणार आहे. तिथे एक समिती स्थापन झालेली आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष हे सन्माननीय कलेक्टर महोदय आहेत. तिथे त्या समितीमध्ये निर्णय होईल की जे टार्गेट आम्हाला अंजनगाव तालुक्याला जे पंचवीसचं टार्गेट दिलेलं आहे त्या महिलांची तिथे निवड केल्या जाईल त्या निकषामार्फत आणि नंतर त्या महिलांना या ई पिंक रिक्षासाठी जो निधी दिला जाईल त्यामध्ये दहा टक्के निधी हा त्या महिलांनी स्वतः भरायचा आहे, वीस टक्के राज्य शासन त्यांना देणार आहे आणि सत्तर टक्के जो निधी आहे तो त्यांनी पाच वर्षात पूर्ण परतफेड करायची आहे. अशी ही योजना महिलांसाठी आहे आणि खूप छान प म्हणजे महिलांसाठी ही योजना आहे आणि यापासून महिलांना सक्षमीकरण महिलांचे करणे हा सर्वात महत्त्वाचा उद्देश महाराष्ट्र शासनाचा आहे. तर या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी भा या योजनेमध्ये योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांना, शहरी महिलांना, गरजू महिलांना विनंती करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.